काँग्रेस पक्ष शक्तिप्रदर्शनातून नगराध्यक्ष पदाचं नामांकन दाखल करणार, उमेदवार प्राध्यापक डॉक्टर दीपचंद जयस्वाल यांचं उपस्थितांना आवाहन. नवापूर नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 निवडणुकीची रणधुमाळी जोरावर आहे. दिनांक 17 नोव्हेंबर 2025 रोजी सकाळी 10 वाजता मोठ्या प्रमाणात भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाकडून मोठ्या प्रमाणात शक्ती प्रदर्शन करत फॉर्म भरणार आहेत. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे नगराध्यक्ष पदाचे अधिकृत उमेदवार प्राध्यापक डॉक्टर दीपचंद प्रेमलाल जयस्वाल नगराध्यक्ष पदाचा फॉर्म भरणार असल्यानं मोठ्या संख्येनं उपस्थित राहण्याचं आवाहन प्राचार्य तथा नवापूर नगराध्यक्ष पदाचे सुशिक्षित उमेदवार प्राध्यापक डॉक्टर दीपचंद जयस्वाल सर यांनी केलं. तसेच भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे नगरसेवक पदाचे उमेदवार, काँग्रेस पक्षाला प्रेम करणारे नागरिक, कार्यकर्ते, पदाधिकारी यांनी मोठ्या प्रमाणात उपस्थित राहून भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाला पाठिंबा देण्याचं आवाहन प्राध्यापक डॉक्टर दीपचंद जयस्वाल यांनी केलं.
मी प्राचार्य डॉक्टर दीपक जयस्वाल सर्व नवापूरकरांना, काँग्रेसवर प्रेम करणाऱ्या सगळ्या नवापूरवासियांना नम्र निवेदन करतो की उद्या दिनांक 17 नोव्हेंबर 2025 रोजी ठीक सकाळी 10 वाजता नवापूरचे सिनियर कॉलेज येथून नामनिर्देशन पत्र भरण्यासाठी मी जाणार आहे. मी सर्व नवापूरकरांना विनंती करतो की नवापूरच्या विकासासाठी आपण मला साथ द्या. नवापूरचा विकास करण्यासाठी मी जे आपल्याला वचन देणार आहेत त्याची साक्ष म्हणून आपण माझ्यासोबत राहा. आपण सर्व नवापूरकर एकत्र मिळून नवापूरचा विकास करू आणि याचे साक्षी आपण व्हा म्हणून आपल्याला नम्र विनंती करतो की जेवढेही काँग्रेसवर प्रेम करणारे, जे विकासाला साथ देणार आहेत, असे माझे नवापूरचे सर्व नागरिक बंधूंना मी नम्र निवेदन करतो की उद्या सकाळी 10 वाजता माझं नाम निर्देशन पत्र भरण्यासाठी माझ्यासोबत चला आणि मला तुमचा आशीर्वाद द्या की जेणेकरून मी तुमच्या साथीने नवापूरचा विकास करेन. मी परत आपणास नम्र विनंती करतो, जर मला नगरपालिकेचं अध्यक्ष म्हणून निवडून दिलं तुम्ही सगळ्यांनी, तुम्ही आशीर्वाद दिले, तर मग निश्चितच मी नवापूरचा विकास करेल. मी दिवस रात्र एक करून नवापूरची जेवढी सेवा करता येईल, जेवढं चांगलं कार्य करता येईल, तेवढं करण्याचा प्रयत्न करेल. मी परत एकदा विनंती करतो, उद्या माझं नामनिर्देशन पत्र भरण्यासाठी सर्व नवापूरकरांनी यायचं आहे आणि मला आशीर्वाद द्यायचे आहे. धन्यवाद.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी वसंत वाणी, नवापूर.